नाशिक येथील हृदया व जागृती या दोन अश्वप्रेमी मुलींनी अडीचशे किलोमीटरचे अंतर पार करत पाचव्या दिवशी घोडेस्वारी करीत सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवल गाठले. यावेळी त्यांचे सारंगखेडा येथे जंगी स्वागत करण्यात आले. नाशिक येथील हृदया पृथ्वीराज अंडे वय सोळा ही सतत दोन हजार बावीस ते चोवीस तीन वर्ष, तर जागृती उदय गांगुर्डे वय तेरा हिचे हे दुसरे वर्ष आहे. अश्वाबद्दल प्रेम जागृत व्हावे या उद्देशाने त्यांनी घोडेस्वार प्रवास केला. सतरा डिसेंबर रोजी नाशिक येथून ते रवाना झाले. वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम करत त्यांनी एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवल गाठले. नागरिकांमध्ये अश्वाबद्दल प्रेम निर्माण व्हावे यासाठी ते प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. सारंगखेडा येथे पोहोचल्यानंतर त्यांचे ढोल ताशाच्या गजरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपालसिंह रावल, सारंगखेडाचे सरपंच आदींनी त्यांचे स्वागत केले.
नमस्कार, मी हृदया पृथ्वीराज अंडे. मी गेल्या तीन वर्षापासून म्हणजे दोन हजार बावीस, तेवीस आणि हे चोवीस हे तिन्ही वर्ष नाशिक ते सारंगखेडा अडीचशे किलोमीटरचा प्रवास घोड्यावर करत चेतक फेस्टिवलला भेट देते. मला मुन्ना दादा, त्याच्यानंतर शफीक सर हे मला फोनवर नेहमी गायडन्स करत इथपर्यंत घेऊन येतात. हा चार दिवसांचा प्रवास मा- त्या दोघांसोबतच माझे मित्रपरिवार, माझे फॅमिली आणि अ, रस्त्याने येणारे जाणारे प्रत्येक लोक, नागरिक आम्हाला सगळे सपोर्ट करत आम्हाला इथपर्यंत घेऊन येतात. प्रवास फक्त लोकांच्या मनात अश्वासाठी गोडी निर्माण करण्यासाठी की अश्व हा फक्त जुन्या काळात नाही तर आता सुद्धा तो तेवढाच ग्रेट आहे. आज आम्ही घरात अ, जवळपास आमचं एकत्र कुटुंब असल्यामुळे असल्या कारणाने जवळपास वीस लोक आमच्या घरात राहतात. माझ्यामुळे आज पूर्ण घराला घोड्याची आवड निर्माण झाली आहे. त्यात माझ्याबरोबरच माझ्या दोघी तिघी बहिणी आज घोडे शिकतायत आणि त्या पण एक दिवस इथे येतील ही मी नक्की तुम्हाला गॅरंटी देते. वय सतरा वर्ष असून मी गे- वयाच्या चौदा वर्षापासून मी घोडेस्वारी शिकते. माझ्यासोबतच तसंच मी तयार केलेले आणि माझ्या सहकारी म्हणजे अम, आमच्यासोबत काम करणारे काका अ, काका परदेशी, त्याच्यानंतर कृष्णा पाटील दादा आणि गणेश, आम्ही चौघं पाच जण मिळून मेहनत केली आणि आज इथपर्यंत तिला सुद्धा घेऊन आलो. ही मागच्या वर्षी सुद्धा आली होती.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.